कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या म्हसळा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला पद्मविभूषण पांडुरंग शास्त्री आठवले यांचे नाव देण्यात आले. या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नामकरण सोहळ्याला स्वाध्याय परिवाराचे हजारो सदस्य उपस्थित होते. म्हसळाचे तहसीलदार सचिन खाडे साहेब व स्वाध्याय परिवाराचे कृतिशील भाऊ चंद्रकांत कुडतरकर यांच्या हस्ते या पवित्र वस्तू वास्तूचा नामकरण सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तहसीलदार सचिन खाडे साहेब म्हणाले, या नामकरण सोहळ्याला उपस्थित असणे हेच माझे भाग्य आहे आणि हे नामकरण म्हणजे रायगडचा गौरव वाढविणारा आहे, कारण पांडुरंग शास्त्री यांचं स्वाध्याय परिवाराचं कामच विश्वात आहे. आजपासून या संस्थेचं नामकरण पद्मविभूषण पांडुरंग शास्त्री आठवले औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे झाले आहे. म्हसळा तालुक्यातील आज हा गौरवाचा दिवस आहे, असेही तहसीलदार खाडे साहेब यांनी भावपूर्णतेने सांगितले. यावेळी व्यासपीठावर स्वाध्याय परिवाराचे प्रतिनिधी म्हणून चंद्रकांत कुडतरकर, श्याम शिंदे, संजय जहागीरदार, लीलाधर तांडेल, सतीश भाऊ, कमलेश शहा, सदाशिव पाटील, गणेश मोकल, प्रशांत देशमुख, विश्वनाथ घरत, ॲडव्होकेट आत्माराम पाटील, पोलीस निरीक्षक संदीप काळे आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला स्वाध्याय परिवाराचे हजारो ताई भाऊ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार मधुकर रिकामे यांनी केले, तर सर्वांचे आभार कांबळे सर यांनी मानले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जगपाल, महाड, रायगड. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले स्वाध्याय परिवाराचे कृतिशील भाऊ चंद्रकांत कुडतरकर म्हणाले.
महत्वाचे आहे. दादांचे विचार, दादांचं कार्य जे आहे ते विश्वात गेलंय, विश्वाच्या कानाकोपऱ्यात गेलंय आणि विश्वाच्या कानाकोपऱ्यात गेलंय म्हणूनच केवळ दादा वैश्विक नाही, तर दादांचं कार्य वैश्विक का आहे? कारण ते मानवासाठी आहे, माणसासाठी आहे. मान दादांचा जो प्रयत्न आहे तो माणूस उभा राहिला पाहिजे, माणूस घडला पाहिजे त्याच्यासाठी आहे. आणि माणूस वैश्विक आहे आणि म्हणून दादांचं कार्य वैश्विक आहे. नाही तर कोणी विचारेल की मग दादांचं कार्य आफ्रिकेत आहे का? कारण आपल्या इथे ना, आपल्या आणि कोकणातल्या लोकांना असेच प्रश्न विचारायची सवय असते की जिथे काही नाही ना असा प्रश्न विचारायचा. मग तुम्ही म्हणता वैश्विक ना, मग आफ्रिकेत आहे का? आफ्रिकेत आहे हो आपलं कार्य.
पण परत कोणीतरी विचारेल, मग पाकिस्तानात आहे का? तर आता पाकिस्तानात केंद्र नसतील ना आपली. पण म्हणून दादांचं कुठे ते विश्वात, पण दादांचं कार्य विश्वात म्हणजे आता मी कमलेशबाईंशी बोलत होतो, आपल्या अमेरिकेतल्या जवळपास पस्तीस छत्तीस स्टेट्समध्ये आपलं काम आहे, आपली केंद्र आहे. गल्फमध्ये आपलं काम आहे, न्यूझीलंडमध्ये आपलं काम आहे, ऑस्ट्रेलियामध्ये काम आहे. पण त्यामुळे दादा वैश्विक ठरत नाही, तर दादांचा विचार जो आहे तो विश्वाने स्वीकारलाय. विश्वाने अनेक पुरस्कार दादांना दिले, म्हणजे विश्वाने हा विचार स्वीकारलाय, दादांचं कार्य स्वीकारलंय, दादांचे प्रयोग स्वीकारले आहेत, म्हणून दादांचं कार्य वैश्विक आहे. आणि दादांचं कार्य कुठल्या स्तरात नाहीये, बालकांसाठी आहे, महिलांसाठी आहे, तरुणांसाठी आहे, वृद्धांसाठी आहे, कुठल्याही प्रोफेसरसाठी आहे, प्रोफेशनलसाठी आहे, वकिलांसाठी आहे, डॉक्टरांसाठी आहे. आपल्या इथे रोह्याच्या तिथे शेनवई गाव आहे, तिथे पतंजली चिकित्सालय आहे. पतंजली नाही तर काय असतं, लोक खूप डॉक्टर वगैरे सामाजिक कार्य म्हणून करतात, पण सत्तर ऐंशी नव्वद शंभर जवळजवळ डॉक्टर मुंबईतून वगैरे केवळ भक्तिभावाने येतात आणि आपली सेवा पण देतात भक्तिभावाने आणि लोकांना जाऊन भेटतात सुद्धा. म्हणजे दादांचं काम असं आहे की तळागाळातल्या माणसापर्यंत हा विचार गेला पाहिजे. आज माणूस कसा झालाय, माणूस शुष्क झालाय, माणूस दीन लाचार, थोड्याशा नोटेसाठी माणूस असा पागळून जातो असा झालाय. अशा माणसाला एक तेजस्वी विचार देऊन तेजस्वी बनण्यासाठी म्हणून दादांची हजारो लाखो लोक आज अंटू the लाज जात आहेत, गावागावात जात आहेत. मला असं वाटतं आज इथे तटकरे साहेब आले असते तर त्यांना असं तटकरे साहेबांना हे काम माहिती आहे, लोढा साहेबांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच ते आज का इतकं औचित्य त्यांनी दाखवलं आहे. कार्याची दखल घेऊन अशा प्रकारे नामकरण करण्याचा त्यांनी सोहळा आज आयोजित केला आहे. पण मला एक सांग.